नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. चला तर मग पाहूयात. इथे सर्वात आधी बघा मी आप्पेपात्र घेतलेलं आहे. आज की नाही आपण गाठी आप्पेपात्रामध्ये बनवणार आहोत. याला की नाही आपण आधी तूप लावून घेणार आहोत. थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे आप्पेपात्र नसेल तर तुम्ही छोट्या वाट्यांचा वापर करू शकता किंवा ताटाला तूप लावून घेऊ शकता. ताटामध्ये पण हे आपल्या गाठी खूप छान तयार होतात. इथे बघा मी तूप लावून घेतलेलं आहे. आता इथं एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि इथे जाड दोरा घेतला आहे, जो जाड असतो तो पांढऱ्या कलरचा. याला की नाही आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत ओला करून. आता याला पूर्णपणे यातलं पाणी पिळून काढायचं आहे आपल्याला. आणि मी दाखवल्याप्रमाणे बघा आपल्याला हे आप्पेपात्रामध्ये दोरा सगळीकडे असा पसरवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे आप्पेपात्र नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या वाट्यांचाही वापर करू शकता. वाट्यांना तूप लावून वाट्यांमध्ये दोरा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये गाठी बनवायच्या. इथे बघा मी दोरा ठेवून घेतलेला आहे. आता की नाही आपण साखर घेणार आहोत एक वाटी. तुम्ही तुमच्या गरजेनुसार साखर कमी जास्त घ्या, पण कमीत कमी एक वाटीमध्ये आपली एक छान मोठा हार तयार होतो साखरेचा. आता की नाही गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि पाऊण वाटी आपण पाणी घालणार आहोत. साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आपल्याला साखरेमध्ये. याला की नाही आता मिक्स करून घेणार आहोत आपण. खूप सोप्या पद्धतीने ही आपण साखरेची गाठी बनवणार आहोत. कुणालाही बनवता येईल इतकी सोपी ही रेसिपी आहे. इथे बघा पूर्णपणे आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. इथे आपल्याला पाक बनवायचा आहे आता साखरेचा. पाक बनवणंही खूप सोपं आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. इथे बघा एक प्लेट घेतलेली आहे मी आणि थोडासा थेंबर मी पाक घेतला आहे साखरेचा. बघा हा खाली ओघळला जातोय, म्हणजे अजून आपला साखरेचा पाक तयार झालेला नाही आहे. तुम्हाला दाखवते परफेक्ट पाक कसा करायचा तो. इथे बघा आणखी थोडासा पाक घेतलेला आहे मी आणि तो पसरत नाही आहे कुठेच, बघू शकता तुम्ही, म्हणजे आपला हा पाक परफेक्ट तयार झालेला आहे. तर आता तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते. इथे वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण थोडासा पाक घालणार आहोत आणि त्याची गोळी बनवून घ्यायची आपल्याला. बघा याची छान अशी गोळी तयार झाली ना की समजायचं गाठी बनवण्यासाठी आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही अशी गोळी तयार झालेली आहे. तर आपला हा पाक तयार झालेला आहे.
गॅस बंद करून घेतले आणि ही प्रोसेस आपल्याला खूप लवकर करायची आहे. आता इथे बघा एका वाटीमध्ये मी थोडासा पाक काढून घेतलेला आहे, थोडासा येल्लो फूड कलर मिक्स केला आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर करा, नसेल तर नाही केलं तरीही चालेल. आता की नाही आपण लगेच आपण आप्पे पात्रामध्ये हा जो पाक आहे ना तो घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा इथे मी दोन कलरमध्ये गाठी बनवत आहे. मस्त अशा गाठी तयार होतात बघा इथं आपल्या. साधारण एक मी पाच ते सहा मिनटं फुल गॅसवरती हा पाक बनवून घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस आपण दुकानातून गाठी आणतो विकत, पण यावेळेस तुम्ही एकदा अशा पद्धतीने घरी नक्की बनवून बघा. याला की नाही मी आता एक तासभर असंच ठेवून देते. मस्त असा आपला साखरेचा हार तयार होतो एक तासाभरामध्ये. पूर्णपणे साखर आपली घट्ट होते आणि छान असा आपला हा हार तयार होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा हे पूर्ण मी आप्पे पात्रामध्ये ना दोरा ठेवून अशा पद्धतीने सर्व पाक घालून घेतलेला आहे. याला की नाही आता एक तासभर ठेवते मी. तासाभराने आपला छान असा साखरेचा हार तयार होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलरचा वापर करू शकता किंवा तुम्ही फक्त पांढराही हार बनवू शकता. इथे माझ्याकडे कलर होता म्हणून मी वापरला आहे. तर याला की नाही एक तासभर असंच ठेवते मी, तासाभराने तुम्हाला दाखवते. बघा इथे मस्त असा आपला साखरेचा हार तयार झालेला आहे. खूप मस्त गाठी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. जशी आपण मार्केटमधून आणतो ना तशाच या गाठी तयार होतात. इथे आपण कुठलाही सोडा वगैरे वापरलेला नाही आहे, फक्त पाणी आणि साखरेचा वापर करून आपण मस्त असा हा हार बनवलेला आहे. तर तुम्हीही एकदा नक्की बनवा. मस्त असा बघा ही आपली गाठी तयार झालेली आहे. तर बघा इथे मस्त अशी आपली एकदम फ्रेश अशी गाठी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. अतिशय फ्रेश आणि ताजी ही आपली साखरेची गाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.